चॅनल Agri Power आपलं स्वागत करीत आहोत. आणि बऱ्याच दिवसानं आपण आज इथं लाईव्ह करणार आहोत. तुमचे काही प्रश्न असतील, जसं गव्हावर कोणती फवारणी करायची किंवा चण्यावर कोणती फवारणी करायची, गहू पिवळा पडत आहे किंवा तीळ पिकासाठी काय कोणते खतं दिले पाहिजे, भुईमुग पिकाला कोणते खतं दिले पाहिजे किंवा कसे त्या त्याचे नियोजन कशा प्रकारे केले पाहिजे, ह्या सविस्तर प्रश्नांची उत्तर आज मी तुम्हाला इथे देणार आहे. तर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही टाकू शकता. मला प्रश्न पाहण्यासाठी काहीतरी द्या.
हो.
त्यानंतर पहा, तुम्हाला माहीत आहे की सिंघू बॉर्डरवर शेतकरी धरणे आंदोलन करून बसलेले आहे. खास करून पंजाबचे, हरियाणा दोन तीन राज्यातले शेतकरी तिथं बसलेले आहे. आणि मी याआधीसुद्धा तुम्हाला अपील केली होती शेतकऱ्यांना, सर्व शेतकरी मित्रांना, की आपल्याला त्यांना सपोर्ट करायचा आहे, तर तो सपोर्ट आपण तिथे जाऊन तर करू शकत नाही, मग काय करायचं, आपण इथून सुद्धा तो सपोर्ट त्यांना करू शकतो. तर कशा प्रकारे करायचा ते सुद्धा मी तुम्हाला याआधी सांगितलेलं आहे की एक दिवस आपण बंद पाळायचा होता असं आपलं ठरलं होतं. आता त्या दिवशी किती लोक बंद पाळला काय ते ते मला तर नाही समजलं. तर आता तुमचे जर काही प्रश्न असतील तर तुम्ही अपलोड करू शकता. तरी पण ते जे शेतकरी मित्र आहे त्या शेतकरी मित्रांना तुम्ही सपोर्ट आणखी परत अशा प्रकारे करू शकता, जे सोशल मीडिया आहे,
म्यूट करून टाक.
सोशल मीडियावर जाऊन तुम्ही त्यांना मदत करू शकता. म्हणजे शेतकऱ्या शेतकरी सपोर्टचे तुम्ही शेतकरी सपोर्टच्या ज्या काही पोस्ट आहे त्या पोस्ट तुम्हाला व्हायरल करायच्या आहे, बरोबर आहे. म्हणजे जेणेकरून सरकारला समजलं पाहिजे की आंदोलन खूप तीव्र झालेलं आहे. आज जे काही आंदोलनं जे होतात ते लाईव्हपेक्षा लाईव्हपेक्षा सोशल मीडियावर जास्त मोठ्या प्रमाणात व्हायरल करणे आवश्यक असतं. आणि आज आपल्या त्यांना आतंकवादी घोषित करत आहे. आणि मला सांगा, जे शेतकऱ्यांना जे मान्यच नाही, म्हणजे एखाद्या व्यक्तीसाठी कायदा बनवला आणि तो त्या व्यक्तीलाच मान्य नाही, तर मग आपण मग केंद्र सरकारने त्यासाठी जबरदस्ती का करावं, हे मला अजूनही समजलेलं नाही. या प्रश्नाचं जर उत्तर एखाद्या शेतकऱ्याजवळ असेल तर त्यांनी मला द्यावं, की ज्यांना वाटतं की हे कायदे फायद्याचे आहे. त्यानंतर <clears throat> बऱ्याचशा अशा बाबी आहे. आणि नवीन वर्ष म्हणजे गेलेलं वर्ष संपलेलं आहे. नवीन वर्ष Agri Powerसाठी आणि तुमच्या सर्वांसाठी एक आशेचे किरण घेऊन येऊ असं मला वाटतं, अशी माझी सदिच्छा आहे. कारण कारण काय आहे की गेल्या पावसाळ्यामध्ये सगळी पिकं जवळपास झाली, उत्पादनात घट झाली, परंतु गेलं वर्ष आणि पुढचं येणारं वर्ष हे आपल्यासाठी चांगलं फायद्याचं ठराव ठरलं पाहिजे अशी माझी मनापासून इच्छा आहे. आणि आता आपण रब्बीमध्ये काय चांगलं करू शकतो किंवा काय उत्पादनात म्हणजे चांगलं एखाद्या पिकाचं चांगलं उत्पादन आपण घेऊ शकतो यावर आपल्याला भर देणं आता आवश्यक आहे. आणि ह्या वर्षी मोठ्या प्रमाणात चना हे खूप मोठ्या प्रमाणात याची लागवड झालेली आहे, कारण सुरुवातीला पावसाळा चांगला झाला, जमिनीची पाण्याची पातळी चांगली वाढलेली असल्यामुळं तर ते झालेलं आहे. तर आता काही प्रश्न आलेले आहे, आपण त्या प्रश्नाचे उत्तर घेऊ, प्रश्नाचे उत्तर देऊया. इंडियन फार्मर हॅलो भाऊ नमस्कार. ए बी चौगुले नमस्कार.
इंडियन फार्मर कुठं रे?
किशोर पाथडे रामराम किशोर भाऊ. त्यानंतर सूरज भाऊ रामटेके, तीन वर्षाची मोसंबी आहे, खूप जास्त बुड बनले पाहिजे बुड बनले पाहिजे आणि मुळ्यांचा विकास खूप झाला पाहिजे, यासाठी काय केलं पाहिजे? तर सूरज भाऊ यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की ज्यावेळेस नवीन पालवी तुमच्या याला फुटते म्हणजे मोसंबी पिकाला येतं, एक तर पावसाळ्यात किंवा ह्या कंडिशनला आता जे आपण खालचं पाणी सोडतो यावेळेस जे नवीन पालवी मोसंबी पीक काढत असते तर त्याला वरून त्याचा टॉप कट करणे हे खूप महत्त्वाची बाब असते. त्यासाठी त्याचा खोड, त्यामुळे त्याचं खोड जास्त मोठं मजबूत बनतं आणि मुळासुद्धा जमिनीत चांगल्या वाढतात. आणि मुळा जमिनीत चांगल्या वाढण्यासाठी तुम्हाला मायक्रोरायझा देणे आवश्यक आहे किंवा शेणखत, कुजलेलं शेणखतसुद्धा तुम्ही दिलं पाहिजे किंवा ह्युमिक ॲसिड पाच किलोची बॅग प्रति पन्नास झाडाला टाकणे आवश्यक आहे. त्यावेळेस त्याच्या पांढऱ्या मुळांची संख्या चांगली वाढ झालेली तुम्हाला दिसेल आणि त्याचा फायदासुद्धा आपल्या पिकाला होईल.
तेवढ्या तेवढ्यात ते ओपन झालं.
त्यानंतर पहा, ओनली हवा या भाऊचा प्रश्न आहे, हरभऱ्यावर दुसरी फवारणी कोणती करावी? तो ओनली हवा भाऊ तुम्ही काय करा, पहिले तर तुम्ही पहिली आणि पिकाची कंडिशन काय आहे ते मला थोडं सविस्तर कळवा. आणि मी आणखी जे काही शेतकरी प्रश्न टाकत आहे त्यांना एक एक थोडी विनंती अशी करतो की कोणतं पीक आहे, कोण जर दुसरी फवारणी असेल तर पहिली कोणती केली आणि पिकाची अवस्था काय आहे, असा सविस्तर जर तुम्ही प्रश्न विचारला तर एका प्रश्नाचं तुमचं उत्तर तिथं मी क्लिअर देऊ शकतो. त्यामुळं प्रश्न थोडा सविस्तर विचार, थोडा वेळ लागला तरी चालेल. त्यानंतरचा प्रश्न आहे पहा महेंद्र भाऊ समुद्रे यांचा, हॅलो सर, मी ॲग्री सुपर ह्युमिक ॲसिडसोबत जिब्रेलिक ॲसिड कांदा फुगवण्यासाठी एकत्र वापरले फवारले आहे, त्याचा काही परिणाम होईल का? तर महेंद्र भाऊ किती दिवस झालेले आहे, तसं तर त्याचा काही वाईट परिणाम होत नाही आणि कांदा फुगवण्यासाठी विशेष करून युरिया आणि ह्युमिक ॲसिड हे महत्त्वाचा रोल प्ले करत असतात. तरी जर तुम्हाला वाटत असेल की आणखी कांदा फुगला पाहिजे तर तुम्ही जसं बोललं की ॲग्रो सुपर ह्युमिक ॲसिड सोबत जिब्रेलिक ॲसिड तुम्ही कांदा फुगवण्यासाठी वापरलेला आहे, तर त्याचं प्रमाण किती वापरलं हे सुद्धा मला माहीत असणं आवश्यक आहे. आणि कांद्याची सध्याची परिस्थिती तुमची काय आहे, ठीक आहे, तसं तर काही होणार नाही, तर घाबरण्यासारखं काही आहे नाही, ठीक आहे. मंगेश भाऊ मंदावडे यांचा प्रश्न आहे, भाऊ आठ दिवस झाले आहेत, परत आठ दिवस पावसाचे वातावरण बदल होतोय, मग कांदे बाकीचे पीक खराब होतोय. भाऊ आठ दिवस झाले का? आठ दिवस झाले का परत आठ दिवसाचे पावसाचे वातावरण बदल होतोय, मग कांदे बाकीचे पीक खराब होतोय. भाऊ जसं मी सांगितलं की फक्त वातावरणात बदल होत आहे, म्हणजे ढगाळ वातावरण फक्त राहत आहे, परंतु त्याचा पाऊस वगैरे येत नाही, त्यामुळं म्हणजे पिकाला फटका तर निश्चित बसणार, परंतु खूप मोठ्या प्रमाणात बसणार आहे. थोडाफार फरक पिकावर त्याचा जाणवेलच, हे निश्चित आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे समर्थ मोरे यांचा, सर द्राक्षांचे डोळे थंडी व फुटत नाही आहे तर का फुटण्यासाठी का मारावे? तर समर्थ हो मोरे, सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला हे सांगून देतो की मी हे विदर्भातला शेतकरी आहे, त्यामुळं मला विदर्भात येणाऱ्या पिकाविषयी जरा सविस्तर माहिती आहे आणि जे तुमच्या पश्चिम महाराष्ट्रात येणारे जे पिकं आहे त्याबद्दल मला विशेष माहिती नाही आहे, त्यामुळे या प्रश्नाचं मी उत्तर नाही म्हणजे परफेक्ट जे परफेक्ट म्हणतो आपण तेवढं परफेक्ट नाही देऊ शकणार. आणि ज्या आणखी काही प्रश्न असतील काही शेतकऱ्यांचे तर त्यांनी फक्त स प्रश्न सविस्तर विचारा, डिटेलमध्ये विचारा, जेणेकरून मी त्या त्या पिकाची चांगली माहिती तुम्हाला देऊ शकेन. तर आपण इथे ज्या प्रश्नाचे उत्तर घेणार आहोत तर ते प्रश्न आपण ते पहिले पिकं मी सांगून देतो कोणत्या पिकाचे आपण उत्तर म्हणजे प्रश्नाचे उत्तर देणार. त्यात कापूस, तूर, कापूस, तूर, सोयाबीन, मूग, उडीद, चना, गहू, त्यानंतर मिरची, कांदा, कोथिंबीर, मिरची, कांदा, कोथिंबीर, टोमॅटो, काकडी, टरबूज, खरबूज या पिकांविषयी तुम्ही माहिती विचारू शकता. या पिकांविषयी मी तुम्हाला आणि संत्रा, संत्रा, निंबू, मोसंबी हे पिकं आहे, या पिकांविषयी मी तुम्हाला सविस्तर माहिती देऊ शकतो. तर पहा, मयूरभाऊ जैन यांचा प्रश्न आहे, दादा तीळ लावायचा कधी लावू न खताचा नियोजन सांगा. तर मयूरभाऊ मी तुम्हाला इथं तर आता माहिती दि दिली तर समजा पाच दहा मिनिटं त्यात जातील, कारण डिटेलमध्ये माहिती मला तुम्हाला खताचा डोस वगैरे सांगावं लागेल आणि हळू सांगावं लागेल. तर या विषयावर मी एक व्हिडिओ ल लगेच घेऊन येणार आहोत आणि त्याची वेळ जी आहे या जानेवारी महिन्यात आपल्याला लागवड करायची आहे, पंधरा जानेवारीपर्यंत त्याची त्याची वेळ असते, कारण पुढं मग तीळ लांबला नाही पाहिजे किंवा जास्त उन्हाचा फटका त्याला बसतो, त्यामुळे ते लवकरात लवकर कव्हर झालं पाहिजे. तर त्या संदर्भात आपण एक डिटेलमध्ये व्हिडिओ मी घेऊन येणार आहोत तीळ लागवडीचा, त्यामुळे तो व्हिडिओ तुम्ही थोडं लक्ष देऊन पहा की या चार सहा दिवसात त्याचा तीळ तीळ लागवडीचा व्हिडिओ आपला येणार आहे. ठीक आहे. त्यानंतर पहा, अक्षय भाऊ शेळके, मी आत्ताच बोललो की द्राक्ष ह्या पिकाविषयी मला विशेष माहिती नाही आहे, कारण हा पश्चिम महाराष्ट्रात येणारा पीक आहे आणि आपण जे उत्तर देतो हे शुद्ध जे माझं जे एक्सपिरियन्स आहे, जे काय मी अनुभवलेलं आहे शेतातून, त्या अनुभवाच्या बेसिसवर मी उत्तर देत असतो. त्यामुळे द्राक्ष पीक आमच्या इकडे येत नाही, त्यामुळे त्याबद्दल मला विशेष माहिती नाही आहे. तुम्ही एखादा एक्सपर्ट शोधावा असं माझी इच्छा आहे.
नामदेव भाऊ पडोळे, हरभराला जास्त पीक येण्यासाठी काय फवारणी करावी? तर नामदेव भाऊ, मी असं समजतो की तुमचं पीक आता दहा टक्के फुलोऱ्यात आहे असा एक अंदाज धरतो आणि त्या हिशोबाने मी फवारणी सांगतो. एक गोदरेज कंपनीचं डबल नावाचं होमोब्रॅसिलाइड नावाचा एक घटक येतो, त्याची स्प्रे तुम्हाला करा पंचवीस ते तीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यात मिसळून, आणि सोबत घ्यायचं आहे तुम्हाला अमिनो ॲसिड. कोणत्याही कंपनीचं अमिनो ॲसिड चालेल, फंटा प्लस नावाने बाजारात प्रसिद्ध आहे, ते सुद्धा घेऊ शकता. फक्त अमिनो ॲसिडचा डोस हा बाजारात जे सांगितलं आहे त्यापेक्षा निम्म्या प्रमाणात तुम्हाला घ्यायचा आहे आणि गोदरेज डबलचा जो डोस जो आहे तोच ठेवायचा आहे ॲज it is, म्हणजे पंचवीस ते तीस मिली प्रति पंधरा लिटर पाणी आणि अमिनो ॲसिड हा निम्मे डोस त्याचा करायचा आहे. त्यामुळं जास्त फुलं तुमच्या पिकाला लागण्यास सुरुवात होईल आणि जास्त फुलं मग ज्यावेळेस तुम्हाला फुलं दिसायला लागतील भरपूर प्रमाणात त्यावेळेस तुम्हाला वेगळी त्याची एक फवारणी करावी लागेल त्यावर सुद्धा फुलं टिकून राहण्यासाठी. त्यानंतर प्रश्न आहे सोपान भाऊ किरवले यांचा प्रश्न आहे, हॅलो सर, माझे सीताफळ पानं पिवळे पडत आहे, यावर फिकट रंगाचे झाले आहे, त्यासाठी काय उपाय करा? तर सोपान भाऊ, सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की तुमचं बाग बाग किती वर्षाची आहे, सीताफळाची बाग किती वर्षाची आहे आणि मला त्याचा फोटो पाहणं आवश्यक आहे. फोटो पाहिल्याशिवाय मी त्याचा तुम्हाला रिप्लाय देऊ शकणार नाही. त्यासाठी माझा व्हॉट्सअप नंबर तुम्ही लिहून घ्या, चौऱ्याऐंशी एकोणसाठ बहात्तर चोवीस शहाण्णव. आणि जे काय शेतकरी मित्र व्हिडिओ पाहत आहे त्यांनी शक शक्यतो पेन आणि बुक आणि पेन घेऊन बसा, म्हणजे मी जे उत्तर देईल ते तुम्हाला लिहून घ्यायला सोपं पडेल. माझा नंबर परत एकदा लिहून घ्या, चौऱ्याऐंशी एकोणसाठ बहात्तर चोवीस शहाण्णव हा माझा माझ्या टीमचा व्हॉट्सअप नंबर आहे. यावरती तुमचे प्रश्न टाका, काही व्हिडिओ म्हणजे फोटो असतील तर, जसं सीताफळाचा फोटो आहे त्या संदर्भात तुम्हाला माहिती मिळून जाईल. गहूचे खालचे पान पिवळे पडत आहे, इंडियन फार्मर. तर इंडियन फार्मर यांचा प्रश्न आहे, गव्हाचे खालचे पान पिवळे पडत आहे, त्याचं कारण असं असतं की बरेचदा या या काळात असं ढगाळ वातावरण तर आवश्यक असते आणि गहू पिकाला झिंक आणि फेस या दोन घटकांची गरज असते, परंतु आपण ते कदाचित किंवा बहुतेक वेळा देतच नाही. तर त्यामुळं एक chelated amino acid plus zinc असणारा घटक बाजारात मिळतात, म्हणजे भरपूर घटक आहेत बाजारात मिळणारे अमिनो ॲसिड प्लस झिंक चि चिलेटेड फॉर्ममधला हा घटक स्प्रे करायचा आहे. सोबत तुम्हाला घ्यायचा आहे प्रॉपिकॅनाझोल हे बुरशीनाशक, प्रॉपिकॅनाझोल हे बुरशीनाशक, आणि चार ते सहा दिवसात तुमचा पीक हिरवगार दिसायला तुम्हाला लागेल आणि पिवळेपणा त्याचा निश्चितपणे हंड्रेड अँड वन पर्सेंट कमी होऊन जाईल. मंगेश भाऊ मंदावडे भाऊ धन्यवाद, तुमचा खूप खूप आभार, धन्यवाद मंगेश भाऊ. त्यानंतरचा प्रश्न आहे पहा, हां, कांदाबद्दल माहिती, रोग व कीड उपाय सांगा. संकेत भाऊ कोंडे यांचा प्रश्न आहे, कांद्यावरील रोग आणि किडीचा उपाय सांगा. तर पहा संकेत भाऊ, कांदा या पिकावर सगळ्यात महत्त्वाचं जे आहे थ्रिप्स हा सगळ्यात घातक कीड मानल्या जाते कांदा पिकाची. तर दुसरे विशेष रोग त्यावर येत नाही, आपलं विशेष कीड ज्यावर येत नाही त्यावर फक्त तीन प्रकारचे बुरशीजन्य रोग येतात, वेगवेगळे त्याचे लक्षणं असतात. कांद्याची पाल जांभळी पडणे, लंब गोलाकार डागं पडतात, किंवा कांद्याची पाल पिवळी होऊन वाळणे. त्यानंतर तिसरं कांद्याच्या कांद्याच्या पालीवर सुरुवातीला शेंड्यावरती काळी एक भुकटी जमा होणे, म्हणजे आपण त्याला राखडीसारखं बुरशी प्रकारची, आणि एक थ्रिप्सचा अटॅक येत असतो. ही खूप म्हणजे मेजर पेस्ट आणि डिसीज हे आहेत. तर या संदर्भात तुम्ही चांगलं एक मला मार्गदर्शन केलं की मी यावर एक चांगला डिटेलमध्ये व्हिडिओ बनवतो आणि ते तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी मी यूट्यूबवर त्याला अपलोड करणार. ठीक आहे. त्यानंतर ओनली हवा भाऊ, हरभरा एखादे फूल दिसत आहे, आता पाणी दिलेले आहे, पहिली फवारणी बारा एकसष्ट झिरो विमेट विमत्ते बुरशीनाशक कंट्रोल अमिनो ॲसिड, हा बारा एकसष्ट झिरो विमेट नावाने, ठीक आहे, बुरशीनाशक कंट्रोल नावाने दिलेला आहे, अमिनो ॲसिड दिला आहे, ठीक आहे. मग दुसरी फवारणी कोणती सांगा? हां ठीक आहे. तर आता एखादे दोन फुलं दिसत आहे, तर यावेळेस मी जसं बोललो की तुम्हाला घ्यायचं आहे परत एकदा अमिनो ॲसिड, अमिनो ॲसिडचा डोस जे पहिले घेतला त्यापेक्षा निम्मे अमिनो ॲसिडचा डोस घ्या आणि सोबत घ्यायचा आहे तुम्हाला गोदरेज कंपनीचा डबल डबल खूप जबरदस्त त्याचे रिझल्ट तुम्हाला फ्लावरिंगमध्ये दिसणार आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात फुलांची संख्या वाढण्यास मदत होईल. आणि सोबत ह्युमिक ॲसिड जर घेतलं तर आणखी त्याचा फायदा तुम्हाला होईल. आणि जे काय तुम्हाला कीड दिसेल चण्यावर, म्हणजे जसं आता शेंडीअळीचा प्रादुर्भाव या ढगाळ वातावरणामुळं बऱ्याचशा भागात जाणवत आहे, तर त्यासाठी तुम्ही एखादी अळीनाशकचा स्प्रे घेऊ शकता. क्विनॉलफॉस, क्लोरोपायरिफॉस, प्रोफेनोफॉस किंवा इमामेक्टिन बेन्झोएट, फ्लुमेंडामाइड किंवा क्लोरानिलिप्रोल अशा यापैकी कुठल्याही एका अळीनाशकाचा स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा, रोहिदास ढोमाळे यांचा प्रश्न आहे, कांदा पन्नास दिवसाचा झाला, फुगोनी को फुगोनीसाठी कोणतं औषध वापरू असं असं त्यांचं म्हणणं आहे, रोहिदास भाऊ धुमाळे यांचं. तर तुम्ही काय करायचं भाऊ, जसं या आधीचं आपण सांगितलं आहे की ह्युमिक ॲसिड तुम्हाला घ्यायचं आहे, एकरी अर्धा किलो ह्युमिक ॲसिड जमिनीमधून टाकायचं आहे, सोबत घ्यायचा आहे बारा एकसष्ट झिरो, हे तुम्हाला प्रति एकर एक किलो पाण्यामधून द्यायचं आहे वॉटर सोल्युबलमधून. आणि एक काय म्हणतो आपण त्याला, हां, जिब्रेलिक ॲसिड, जिब्रेलिक ॲसिडसुद्धा तुम्हाला द्यायचा आहे. प्रति एकर जवळपास आता एक ग्रामची त्याची डब्बी असते, तर तुम्हाला ज म्हणजे कंपनी वाईज आहे ते, तर चांगल्या कंपनी ब्रँडेड कंपनी घेतलं तर एका एकरासाठी एक डब्बी पुरेशी आहे एक ग्रामची. त्याचं पाणी करून तुम्हाला प्रति वाफ्यात किंवा तुम्ही जसं काय कांदा पेरता त्याप्रमाणे तुम्हाला ते द्यायचं आहे. त्यानंतर पहा, अक्षय शेळके सर, मी द्राक्ष बागेची पाखरे राखण्यासाठी तुमच्याकडील वाय वाईज वाईज बूस्टर खरेदी केला आहे. हां ठीक आहे, धन्यवाद अक्षय भाऊ. कसे रिझल्ट वाटले तुम्हाला, त्याचा फायदा होतोय की नाही हे आमच्या प्रेक्षकांना तुमच्या कमेंटमधून कळवा. ठीक आहे. तर त्यानंतर नामदेव भाऊ पडोळे, धन्यवाद नामदेव भाऊ. त्यानंतरचा प्रश्न आहे बा महादेव भाऊ चाचणे यांचा, मूंग जर फवारणी म मध मधी पेरणी केली तर चालेल का, पाणी आहे? हां, मूंग जर फ फेब्रुवारीमध्ये पेरणी केली तर चालेल का, पाणी आहे तर चालतो. उन्हाळी मूंगसुद्धा बाजारात मिळतो, त्यामुळे तुम्ही त्याची लागवड करू शकता पाणी जर असेल तर. ठीक आहे. कांदा दोन महिन्याचा आहे, कांद्याचे पातीचे शेंडे पिवळे पडत आहे. हां, तर महादेव भाऊ कुंडे यांचा प्रश्न आहे, कांदा दोन महिन्याचा आहे आणि त्याचे शेंडे पिवळे पडत आहे, तर तो बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव आहे. तुम्हाला आठ ते दहा दिवसाच्या अंतराने दोनदा बुरशीनाशकाचा स्प्रे करायचा आहे, बुरशीनाशक घ्यायचं आहे तुम्हाला, साफ नावाचं साफ नावाचं बुरशीनाशक घ्यायचं आहे तुम्हाला. तर त्याने त्याचा स्प्रे किंवा जमिनीमधून जर समजा तुम्ही पाणी देत असाल, वाफा वाफा पद्धतीने जर लागवड केली असेल तर पाण्यामधून सुद्धा देऊ शकता किंवा स्प्रेइंगमधून सुद्धा तुम्ही देऊ शकता. फक्त स्प्रेइंग जर करायची असेल तर शक्यतो पूर्ण पात ओलं होऊन, कांद्याचं पातं ओलं होऊन पाणी जमिनीवर पडलं पाहिजे, त्यावेळेस त्याचे बेस्ट रिझल्ट तुम्हाला दिसतील.
ते नेट कनेक्शन याच्यावर आहे ना.
मयूर भाऊ जैन, दादा टेलिग्रामवर आपला ग्रुप आहे का? तर मयूर भाऊ, आपण टेलिग्रामवरचा ग्रुप बंद केलेला आहे, कारण यूट्यूबवर आणि म्हणजे यूट्यूबवरच आपण एवढ्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाचे उत्तर देतो की दोन इकडचं हँडल करणं थोडं कठीण होऊन जातं. त्यामुळे तुमचे काही प्रश्न असतील तर बिनधास्त तुम्ही यूट्यूबवरच विचारा, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्यास मी प्रयत्न करणार. माय क्रॉप डेली अपडेट असे या भाऊचं नाव आहे, माय क्रॉप डेली अपडेट. साहेब, भेंडीवरचा मावा आणि पांढरी माशी उलाला, प्रोपेक्स सुपर, ॲडमायर, रिजंट, शार्प, रोगर, पोलो यापैकी एकानं पण मरेना, उपाय सांगा, पीक हाताचा हातात हातचं जाण्याची शक्यता आहे. तर भेंडी ह्या पिकात या किडीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात हा होत असतो. तुम्हाला जर याच्यावर चांगलं जर नियंत्रण लागत असेल तर काय करा, शक्य होत असेल तेवढे पिवळे चिकट सापळे तुमच्या शेतात लावा. पिवळे चिकट सापळे बाजारात मिळते किंवा तुम्ही घरी सुद्धा विकत करू शक विकत सॉरी घरी सुद्धा बनवू शकता, बाजारात सुद्धा विकत मिळतात. तर मॅक्झिमम पिवळे चिकट सापळे तुम्ही तुमच्या शेतात लावा, त्यामुळं चांगला रिझल्ट तुम्हाला त्याचा मिळते मिळेल. आणि हप्त्यातून एकदा काय करायचं आहे, पिवळी फारी घ्या, त्याला ऑइल किंवा ग्रीस लावून घ्या आणि तुमच्या शेतातून फिरा त्या पिकाच्या मधोमध, जेणेकरून ते झाडं हलले पाहिजे, त्यावरची पांढरी माशी आणि ते हप्त्यातून जर एकदा तुम्ही तो प्रयोग जर केला, निश्चितपणे तुमच्या पिकातील किडीचा प्रादुर्भाव हा कमी होणार याची खात्री देतो मी. त्यानंतरचा प्रश्न आहे सागरभाऊ घुले यांचा, दोन टक्के युरियाची फवारणी करणे म्हणजे एक टाकीला किती टाकावे? सागरभाऊ घुले, एक टाकी मी पंधरा लिटरची पकडतो, किंवा आपण असं समजू, थोडक्यात समजून घेण्यासाठी आपण असं करूया की टक्केवारीच काढूया सरळ सरळ दहा लिटर पाण्याला, म्हणजे मग काही शेतकऱ्यांची टाकी पंधरा लिटरची असेल, काही वीस लिटरची, काही पंचवीस लिटरची, किंवा काही शेतकरी शंभर लिटरची टाकी वापरतात, काही शेतकरी दोनशे लिटरची टाकी वापरतात. तर मी एक लिटर पाण्याचं प्रमाण सांगून देतो, त्याप्रमाणे मग तुम्ही त्याचा जो आहे फायदा घेऊ शकता, बरोबर आहे. तर दोन टक्के युरिया म्हणजे एक लिटर पाण्याला दोन ग्राम युरिया, आलं लक्षात? दोन ग्राम नाही, सॉरी वीस ग्राम युरिया, वीस ग्राम युरिया एका लिटर पाण्याला ज्यावेळेस तुम्ही टाकाल तर तुमची जर पंधरा लिटरची टाकी असेल तर तीनशे ग्राम युरिया टाकावं लागेल. दोनशे ग्रामची टाकी, सॉरी दोनशे मिली सॉरी वीस वीस लिटरची जर टाकी असेल तुमची तर वीस लिटरच्या टाकीला तुम्हाला टाकावं लागेल चारशे ग्राम युरिया, आणि जर तुमची शंभर ग्रामची टाकी असेल तर तुम्हाला टाकावं लागेल दोन किलो युरिया. अशा प्रमाणात ते तुम्हाला प्रमाणात वाढवत न्यायचं आहे. तर ते झालं दोन टक्के युरिया किंवा दोन टक्के डी ए पीचं सुद्धा असाच प्रमाण आहे. सोपान भाऊ किरवले यांचा प्रश्न आहे, हॅलो सर, काकडी लावली तर चालेल का व त्यासाठी बियाणे कोणते वापरावे? तर सोपान भाऊ किरवले, बाजारात वेगवेगळ्या प्रकारच्या कंपनीच्या काकडी च्या बियाणे हे बाजारात उपलब्ध आहे आणि तुमच्या मार्केटला कुठली चालते, म्हणजे बऱ्याच ठिकाणी चोपडी काकडी चालते, तर काही ठिकाणात साधारण त्याला बारीक का काटे येणारी काकडी चालते. तुमच्या बाजारात जी चालते ती व्हेरायटी तुम्हाला घ्यायची आहे आणि तुम्ही आता निश्चितपणे काकडी लावू शकता. काकडीला डिमांड ही चांगली राहते उन्हाळ्यामध्ये दरवर्षी, आणि जर योग जर चांगले राहिले आणि कोरोनाचं संकट जर कमी झालं तर लगन सराई वाढली तर आणखी काकडीला डिमांड हे येत असते. तर अशा प्रकारचं तुम्हाला आणि त्याचं काय नियोजन लागते हे वेळोवेळी मग मी तुम्हाला देणारच राहील, देतच राहील समजा. रामकृष्ण हरी, दोन टक्के दोन टक्के म्हणजे दोनशे ग्राम भाऊ, ग्राम आणि मिलीचं ते एक गणित असतं. तुम्हाला गणित जर समजावून सांगायचं झालं दरवर्षी आणि तुमच्या प्रश्नाचं उत्तर देत आहो. ठीक आहे, दोन पर्सेंट काढायचं आहे ना आपल्याला. तर हे गणित आहे, मी याच्यावर आता काय करतो, ठीक आहे मी सांगू शकतो पण वेळ लागेल, कारण गणित काढावं लागते, कॅल्क्युलेटर माझं तिथं अटकलेलं आहे. तर मी याच्यावर तुमच्या प्रश्नाचा म्हणजे जे कोणाचा प्रश्न आहे, रामकृष्ण हरिभाऊ, दोन टक्के म्हणजे दोनशे ग्राम. नाही, मी याचा तुम्हाला प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे, दोन टक्के युरिया सागरभाऊ घुले यांचा प्रश्न होता ना तो. तर यावर मी तुमच्या शंकेचं निरसन एक व्हिडिओ बनवून करतो. ठीक आहे, फक्त मी जे सांगितलं तेवढं फक्त शेतकऱ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. पंधरा लिटर पाण्यासाठी आपल्याला काढावं लागेल, आपल्याला द्यावं लागेल तीनशे ग्राम युरिया. ठीक आहे, अशा प्रमाणात तुम्हाला त्याचं प्रमाण वापरायचं आहे. ते झालं दोन टक्के युरिया. त्यानंतरचा प्रश्न आहे बा,
नाही, तो पॉज केलं तरी ते रिडिंग
रामकृष्ण हरिभाऊ यांचा प्रश्न आहे, चना पन्नास टक्के घाट्यामध्ये आहे, फवारणी सांगा.
ते.
तर रामकृष्ण हरी भाऊ, तर काय करायचं आहे तुम्हाला, फवारणी करतेस आता तुम्हाला जे अन्नद्रव्य घ्यायचं आहे त्यामध्ये घ्यायचं आहे बोरॉन, कॅल्शियम नायट्रेट झिरो बावन्न चौतीस, हे तीन तर तुम्हाला पहिले तर अन्नद्रव्य घेणे आहे, कारण ह्या तिन्हीचं काम जे आहे हे दाण्याचा आकार वाढवण्यासाठी हे कामी पडतात. त्यानंतर तुम्हाला घ्यायचं आहे जिब्रेलिक ॲसिड, बाजारामध्ये जे मिळतं, तर मी पाहिलेलं आहे लोकल जे जिब्रेलिक ॲसिड मिळतं ते तीन पंप करायला सांगतात एका ग्राममध्ये, साधारण चांगली कंपनी सात सात पंप करायला सांगतात, आणि ब्रँडेड कंपनी असली तर मग दहा ते पंधरा पंप एका ग्राममध्ये करायला लावतात. तर त्या हिशोबाने तुम्हाला म्हणजे दुकानदाराच्या हिशोबाने, दुकानदार जे सांगेल की बा या जिब्रेलिक ॲसिडमध्ये किती पंप करायचे, म्हणजे कोणतं मिळते त्यावर डिपेंड आहे ना ते. त्यामुळं हे चार आयटम तुम्हाला उत्पादन वाढीसाठी म्हणजे दाण्याचा आकार वाढवण्यासाठी करणे आहे. बोरॉन, कॅल्शियम नायट्रेट झिरो बावन्न चौतीस, झिरो बावन्न चौतीस ऐंशी ते शंभर ग्राम, कॅल्शियम नायट्रेट ऐंशी ग्राम, बोरॉन पंचवीस ते तीस ग्राम आणि जिब्रेलिक ॲसिड जसं मी सांगितलं बाजारामध्ये जी मिळते त्या हिशोबाने तुम्हाला त्याचा डोस घ्यायचा आहे. रफी खान यांचा प्रश्न आहे, सर अद्रक सहा महिन्याचे आहे, कोणते खत सोडावे? तेरा चाळीस तेरा चालू आहे, तर तेरा चाळीस तेरा हे तुम्ही किती दिवसाच्या अंतराने देत आहात आणि एकरी किती देत आहात, किती दिवसाच्या अंतराने किती देत आहात, म्हणजे आठ दिवसाच्या अंतराने एक किलो देता किंवा दोन दिवसाच्या अंतराने एक किलो देता, आणि किती दिवसापासून देता म्हणजे किती प्रमाण झालं आतापर्यंत, म्हणजे आतापर्यंत तुमच्या शेताला एकरी चार किलो गेलं, पाच किलो गेलं, दहा किलो गेलं, त्यानंतर मी त्याचं उत्तर तुम्हाला सांगू शकतो, बरोबर आहे. तर ते पहिले मला सांगा. आणि अद्रकाची अवस्था काय आहे, सहा महिन्याचा अद्रक आहे ना, ठीक आहे ठीक आहे, अवस्था लक्षात आली, पण बाकीच्या प्रश्नाचे उत्तर म्हणजे फक्त प्रश्न तुम्ही डिटेल विचारा, माझं असं म्हणणं आहे, म्हणजे मला अडचण जायला नको की उत्तर देताना, कारण खत कमी जास्त होऊनही सुद्धा फायदा नाही, नाही तर खताचा डोस मी सांगू शकतो परंतु तुमचा खर्च वाया जातो मग. तर आपला Agri Powerचं म्हणणंच हे आहे की तुमचा कमी खर्चात कसं उत्पादन वाढून देईल हे याच्यावरच आपला भर जास्त असतो.